विरोधकांनी मागणी केली होती एक विरोधक आले होते मी त्यांना दहा हजार कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केले साडे एकतीस हजार कोटीचं पॅकेज माननीय मुख्यमंत्री मोदींनी जाहीर केलेलं आहे पवार जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे तोच मुळात काळापूर्त झालेला आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची ताकद वाढवण्याची आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी काही नेते भारतीय जनता पक्षामध्ये येत आहे खास करून महाराचे एक प्रमुख नेते आणि त्यांचा खूप मोठा प्रभाव हो। त्या मतदारसंघावर आहे ते बबंद्रनाथ शिंदे आणि त्यांचे दोन्ही चिरंजीव भारतीय जनता पक्षामध्ये त्यांच्या संदर्भात चर्चा मान्य मुख्यमंत्री यांच्यासोबत झालेली आहे त्यानंतर आपण बघतो की मोळ तालुक्यामध्ये राजन पाटील मालक यांची ताकद खूप मोठी आहे आणि त्याही ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये च्या ताकदीमध्ये वाढ करण्याची आवश्यकता आहे त्यांचाही प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये होण्यासंदर्भात चर्चा चालू आहे ती यशस्वी झालेली आहे त्यानंतर सहरापूर शहर असेल किंवा दिलीपराव मानेंचा प्रवेशाचा संदर्भ असेल यशवंत मानेंचा असेल या सगळ्यांचे प्रवेश होत असताना खास करून दिलीप मानेंच्या प्रवेशासंदर्भातला जो विषय आहे तो मान्य मुख्यमंत्री महोदय स्थानिक नेतृत्वाशी चर्चा करतील आणि तोही प्रवेश करण्याचा निर्णय मुख्यमंत्री महोदय घेतील असे अनेक प्रवेश त्या ठिकाणी होत असताना सोलापूर महापालिका क्षेत्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार मजबूतीनं निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी काही लोकांचा प्रवेश होताना आपण पाहतोय आणि सगळ्या प्रवेश होत असताना भारतीय जनता पक्षाचा विस्तार व्हावा भारतीय जनता पक्ष येणाऱ्या महाराष्ट्रातल्या पूरग्रस्तांच्या समर्थनार्थ आज आपल्या विरोधकांच्या वतीने काळी दिवाळी साजरी होतीये काय प्रतिक्रिया एक दिवसीय काळी दिवाळी साजरी करतायत संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालय आहेत महाराष्ट्रातली त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा घटक पक्ष असणारा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने काळी दिवाळी एक दिवसीय आंदोलन करत आहेत आपण की शरदचंद्रजी पवार जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे तोच मुळात काळात उत्तर झालेला आहे त्यांच्याकडं काय राहिलंच नाही आहे तेव्हा कशाचा आंदोलन करतात मला माहिती नाही आता आवश्यकता आहे की त्यांनी पक्षांतर्गत विचार करण्याची आवश्यकता आहे माननीय मुख्यमंत्री मोदयांनी पूरग्रस्तांना आणि अतिवृष्टी झालेल्या शेतकरी बांधवांच्या मदतीसाठी खूप मोठं पॅकेज जाहीर केलं आणि ते दिवाळीपूर्वी लोकांच्याकडे पोचावं असं आग्रह मुख्यमंत्री अग्रमुख्यमंत्री यांचा आहे त्याच्याबद्दल तातडीची मदत दहा हजार रुपये खात्यावर पोचलेली आहे आणि पो जे जी मदत शक्य आहे ती सगळी मदत केलेली आहे किंबहुना विरोधकांनी हो मागणी केली होती एक विरोधक आले होते आणि त्यांनी दहा हजार कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं पाहिजे साडे एकतीस हजार कोटीचं पॅकेज माननीय मुख्यमंत्री मोदयांनी जाहीर केलेलं आहे त्यामुळं भारतीय जनता पक्ष कायम शेतकऱ्यां पाठीशी उभं राहिलं आहे आमचं माहितीचं सरकार उभं राहिले आणि आता जे काळी दिवाळी साजरी करत आहेत त्यांच्या राजकीय जीवनामध्ये काळाकुंट अंधार आहे आणि त्यामुळं त्या पद्धतीच्या कल्पनाकारण सुचतात